खोपोली प्रभाग क्रमांक 10 मधून तौफिक कर्जीकर निवडणुकीसाठी इच्छुक. पक्षाने उमेदवारी दिली तर ठीक, अन्यथा अपक्ष निवडणूक लढविण्याची तयारी. खोपोली शहरात निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. अनेक राजकीय पक्ष आपली ताकद वाढविण्यासाठी सभा, मीटिंग घेताना दिसत आहेत. आगामी काळात होणाऱ्या निवडणुकीत आपल्या पक्षाचे उमेदवार जास्तीत जास्त संख्येने कसे निवडून येतील यासाठी प्रयत्न सुरू आहे. संपूर्ण राज्याचे लक्ष खोपोली नगरपरिषदेच्या निवडणुकीवर लागलेले असते, त्यामुळे होणारी निवडणूक खूप महत्वाची ठरणार आहे. खोपोलीतील सर्व प्रभागात इच्छुक उमेदवारांकडून बांधणी सुरू असल्याचे पाहण्यास मिळत असून शहरातील अत्यंत महत्वाचा असलेल्या प्रभाग क्रमांक 10वर सर्वाचे लक्ष लागून राहिले आहे. जाहीर झालेल्या प्रभाग रचनेनुसार प्रत्येक प्रभागात उमेदवारासाठी दोन जागा असून प्रभाग क्रमांक 10ची रचना मोठी करण्यात आली आहे. त्यामुळे या प्रभागात तीन जागा उमेदवारासाठी असणार आहे. अजून आरक्षण जाहीर झाले नसले तरी या प्रभागातील इच्छुकांनी कामे सुरू केली आहेत. प्रभाग क्रमांक 10 मधून शिळफाटा येथील व्यापारी, शिवशाही व्यापारी संघटनेचे कार्याध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते तौफिक मजीद करजीकर निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक आहेत. लहानपणापासून आपला उद्योग व्यवसाय सांभाळून तौफिक करजीकर नेहमी सामाजिक कार्य करत आहेत. सर्व जाती धर्मातील सण उत्सवात सहभागी होऊन सहकार्य करत आहे. समाजसेवेची आवड असल्याने त्यांना शहरातील नागरिकांची अनेक कामे करायची आहेत. तौफिकभाई एक व्यापारी असल्याने त्यांना परिसरात दिसणाऱ्या अनेक समस्या सोडविण्यात अडचण निर्माण होत आहे. परंतु लोकप्रतिनिधी झाल्यानंतर नगरपालिकेमार्फत जनतेच्या सर्व समस्या सोडवण्यास मदत होईल. त्यामुळे कोणतेही वैयक्तिक स्वार्थ नाही किंवा राजकारण करायचे नसून फक्त आणि फक्त लोकांची समाजसेवा करायची आहे. याच हेतून यावेळी प्रभाग क्रमांक 10 मधून निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असल्याचे तौफिक मजीद करजीकर यांनी म्हटले आहे. आरक्षण लवकरच जाहीर होईल. तसेच आपण सर्वसाधारण गटात मोडत असून पुरुष आरक्षण असो किंवा महिला, दोन्ही बाजूने तयारी केली असून पुरुष आरक्षण पडल्यास स्वतः तौफिक करजीकर उमेदवार असणार, तर महिला आरक्षण पडल्यास त्यांच्या पत्नी नमीरा तौफिक करजीकर निवडणुकीस इच्छुक उमेदवार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. तसेच तौफिक करजीकर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम करत आहेत. त्यामुळे पक्षाने निवडणूक लढविण्यात तिकीट दिले तर ठीक आहे, अन्यथा अपक्ष निवडणूक लढविण्याची संपूर्ण तयारी केली असल्याचे तौफिक करजीकर यांनी माहिती दिली आहे.